वस्त्रोद्योग व्यवसायाला चालना देण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना नव्या तंत्रज्ञानाचा अनुभव देण्यासाठी इचलकरंजीतील डीकेटीई इन्स्टिट्यूट आणि वस्त्रोद्योगातील अग्रगण्य ट्रायडेंट इंडिया कंपनी यांच्यात सामंजस्य करार झालाय. यावेळी डीकेटीई आणि ट्रायडेंट कंपनीच्या पदाधिकाऱ्यांमध्ये कराराचं आदान प्रदान करण्यात आलं. इचलकरंजीतील डीकेटीई संस्थेनं ट्रायडेंट इंडिया कंपनीशी करार केलाय. यामुळं विद्यार्थी आणि प्राध्यापकांना आधुनिक प्रशिक्षण कार्यक्रम, औद्योगिक अनुभव, तज्ज्ञ मार्गदर्शनाखालील कार्यशाळा, इंटर्नशिप आणि संयुक्त संशोधन प्रकल्पांमध्ये सहभागी होता येणार आहे. तसंच डीकेटीईतील नवोन्मेष केंद्राच्या माध्यमातून नवीन संकल्पना आणि उत्पादन विकासाला चालना मिळणार आहे. या कराराअंतर्गत डीकेटीईकडून वस्त्रोद्योग वाढीसाठी सहाय्य करण्यात येईल. तसंच technical textile, textile chemistry, high performance textile, polymer आणि कंपोजिट या विषयात कौशल्य निर्मिती करण्यासाठी ट्रायडेंटला मदत करण्यात येणार आहे. त्यामुळे इंडस्ट्रीमधील गुणवत्ता वाढीसही मदत होणार आहे. डीकेटीईच्या संचालिका प्राध्यापिका डॉक्टर LS Admuthe, उपसंचालक प्राध्यापक डॉक्टर UJ Patil, ट्रायडेंटच्या अलका जमुदा यांच्यात कराराचं आदानप्रदान झालं. डॉक्टर अडमुठे यांनी ट्रायडेंट कंपनीबरोबरचा हा करार डीकेटीईच्या शैक्षणिक परिसंस्थेला एक नवी बळकटी देणारा आहे असं सांगितलं. या करारासाठी प्राध्यापक डॉक्टर YM Indi यांनी समन्वयक म्हणून काम पाहिलंय. तर संस्थेचे अध्यक्ष कल्लापाण्णा आवाडे, उपाध्यक्ष प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे, कार्यकारी संचालक रवी आवाडे आणि पदाधिकाऱ्यांचं मार्गदर्शन लाभलंय.